नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण डाळिंबापासून मिल्कशेक छान असा थंडगार बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. चला आपण सुरुवात करूया. मिक्सरचं जार घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपण 1 वाटी डाळिंब घालत आहे. 2 चमच मी साखर घालत आहे. तुम्ही साखरऐवजी गूळ घातलात तरी चालेल. ही मी रोल कुल्फी घेतलेली आहे, ही पिस्ता फ्लेवरवाली आहे. तुम्ही कोणतीही आईस्क्रीम घालू शकता याच्यामध्ये, व्हॅनिला आईस्क्रीम घालू शकता, दुसऱ्या कुठल्याही फ्लेवरची तुम्ही आईस्क्रीम टाकू शकता. तर मी ही कुल्फी टाकलेली आहे त्याच्यामध्ये. 1 कप मी दूध घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला याच्यामध्ये. आणि हे आपण मिक्सरला एक फिरून घ्यायचं आहे, असं एकदम एकजीव झालं पाहिजे इतपत आपल्याला चांगलं 2-3 वेळा फिरून घ्यायचं आहे. छान मिक्सरला मी फिरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे सर्व करायचं आपण. ग्लास घेतलेला आहे, आपण या ग्लासामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तयार झालेलं आहे आपलं डाळिंबाचं मिल्कशेक. किती छान असं झालेलं आहे. वरती थोडेसे मी डाळिंबाचे दाणे घालते, छान दिसतात आणि थोडे तोंडामध्ये येतील खाण्या पिताना खायला तर छान वाटतात. थोडीशी मी ड्रायफ्रूट घालत आहे. माझ्याकडे कापलेले ड्रायफ्रूट आहेत मिक्स, तर मी पिस्ता, काजू आणि बदाम असे हे मिक्स कापून ठेवले होते ते घालत आहे. तर अगदी 2 मिनटातच हे ज्यूस तयार होतं आणि प्यायला देखील खूप छान लागतं हे मिल्कशेक. तर बघा, हे आपलं डाळिंबाचं मिल्कशेक पिण्यासाठी तयार झालेलं आहे. खूप छान लागतं पिण्यासाठी, तर तुम्ही नक्की ट्राय करा घरी. आणि कशी झाले तुमचे हे मिल्कशेक हे मला नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी कसं बनवलं डाळिंबाचं मिल्कशेक हे देखील माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही डाळिंबाचे मिल्कशेकची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. तर चला पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.